आबा, आज अ, बैठक घेण्यात आली महाविकास आघाडीच्या वतीने, काय काय निर्णय झाला आणि काय सांगू?
आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना परिचित आहे की महाविकास आघाडीमध्ये मनसे देखील आता एकत्रितरित्या काम करते आहे आणि मग दिलीप बापू धोत्रे साहेबांनी त्या ठिकाणी सर्व जिल्हाधि जिल्हा अध्यक्षांच्या माध्यमातून आज मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचबरोबर काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा आणि त्याचबरोबर आमचे घटक पक्ष सर्वांना एकत्र घेत त्या ठिकाणी सर्व तालुका शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, इच्छुक उमेदवार यांची एक संयुक्त बैठक आज या ठिकाणी पार पडली आणि या माध्यमातून इच्छुक असणारे त्यांचे सर्व मतं जाणून घेतली आणि येणाऱ्या निवडणुकीमधली रणनीती ठरवणे आणि एकसंघ त्या ठिकाणी उभा राहणे या संदर्भात एकमत त्या ठिकाणी सगळ्यांच्यावरनं बोलण्यातनं झालं आणि आम्ही सगळेजण एकसंघ लढून ही निवडणूक जिंकणार हा विश्वास निर्धार देखील सर्वांनी केला.
यामध्ये भालके नाहीत उपस्थित, भालकेंनी उपस्थित राहावं अशी इच्छा होती अनेकांची.
नाही, आपण सगळ्यात महत्त्वाचा विचार केला पाहिजे की काँग्रेसचे ते उमेदवार होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इथे उपस्थित आहेत, त्यामुळे काँग्रेसमध्ये ते आहेत आज, त्यामुळे ते त्या ठिकाणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष आले म्हणजे ते देखील आल्यासारखं आहे असं मी समजतो.
पंढरपूर नगराध्यक्ष पदावरून पेच निर्माण झालाय, अनेक जण इच्छुक आहेत, काय सांगू वाटतं?
नाही, पेच कधी निर्माण होतो ज्यावेळेस निवडणुकीमध्ये ट्विस्ट तयार होतं. सगळ्यात महत्त्वाचं मगाशी बोलताना पण सांगितलं, समोरच्या जे चाळीस वर्ष सत्ता भोगली त्यांच्याकडे आज उमेदवार शोधावा लागतो मायक्रोस्कोप घेऊन, त्यामुळे आमच्याकडे उमेदवाराची जास्त ही आहे, त्यामुळे आमच्याकडे लोकशाही आहे. आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांची मतं जाणून घेऊ आणि एकसंघ एकच उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल.
भगीरथ भालकेंचा महाविकास आघाडीमध्ये समावेश होणार
नाही, आहेच ना, ते काँग्रेसचे उमेदवार होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इथं उपस्थित आहेत, त्यामुळे ते आहेतच ना तिथं.
पण आज बैठकीला उपस्थित आहे.
नाही, आतापर्यंत दोन बैठका झाल्या तुमच्या.
नाही, त्यांच्या अपरिहार्य कारणाने ते आज उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकसंघ आहोत.
नाही आबासाहेब, दोन आतापर्यंत बैठक झाल्या तरी पण दोन्ही बैठकीला त्यांचे दांडे आहेत, त्यामुळे पुढे वेगळा मेसेज जातोय.
नाही नाही मुळात आपण एक बघितलं पाहिजे, हे निवडणुकीच्या प्राथमिक बैठका सुरू आहेत, जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित आहेत आजच्या बैठकीला, आणि मी इथं का उपस्थित आहे तर माझ्या मतदारसंघात करकंबमध्ये ही बैठक आहे, त्यामुळं आज याच्यातला कुठलाही गैरअर्थ काढू नये. आम्ही सगळे एकत्रितरित्या त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत.
पंढरपूर शहरामध्ये सर्वत्र.
या ठिकाणी तुम्ही आत्ता सर्वेचा जो एक संकल्पना मांडलेली आहे की तुम्ही जो उमेदवार देणार आहे या तुमच्या महाविकास आघाडीत, या मागची नक्की भूमिका काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचं, निवडून येणारा उमेदवार दिला जाईल.
ते आपण देखील बघत असाल, मागच्या सगळ्या निवडणुका त्या ठिकाणी लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये सगळ्या पक्ष, सगळ्या पार्ट्या त्या ठिकाणी सर्वेचा आधार घेतात आणि मग सर्वेमध्ये ज्या उमेदवाराबद्दल चांगलं मत आहे, जो निवडून येणारा उमेदवार आहे त्याला संधी दिली पाहिजे आणि या ठिकाणी पूर्ण सत्ता त्या ठिकाणी एका बाजूनं आणण्यासाठी योग्य उमेदवार, ज्या उमेदवारामध्ये क्षमता आहे, ज्या उमेदवारामध्ये लोकांमध्ये मत चांगलं आहे, ज्या मध्ये लोकांना वाटतंय की हा उमेदवार आमच्या भागाचा लोकप्रतिनिधी व्हावा, हा आमच्यात काहीतरी बदल करेल, अशा उमेदवारालाच त्या ठिकाणी संधी देणं ही क्रमप्राप्ती आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही त्याचे सर्वे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सर्वे सुरू आहे, त्या ठिकाणी मनसेच्या वतीनं बापूंनी सर्वे केला आहे, इकडं काँग्रेस शिवसेना देखील करत असेल आणि आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं देखील वरुण पक्षातनं सर्वे सुरू आहे आणि त्या सर्वेचा आम्हाला रिपोर्ट मिळाल्यानंतर बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर होतील.
झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांच्या मताची विभागणी झाली, अनेक उमेदवार मैदानात उतरले. संतोष नेतराव हे त्यावेळेला उमेदवार होते, त्यांना त्यांना त्याचा अनुभव आहे. दोन हजार अकराला जे सत्ता परिवर्तन भारत नाण्यांनी घडवून आणलं होतं, ती सत्ता दोन हजार तेरामध्ये हिसकावून घेण्यात आली. मग आता हा पुढचा धोका टाळण्यासाठी काही तुम्ही निश्चितपणे व्यूहरचना करणार आहे?
शंभर टक्के ती व्यूहरचना आम्ही आखलेली आहे. काही गोष्टी सांगायच्या नसतात, परंतु आम्ही त्याबाबत सतर्क आहोत. दोन हजार अकराची निवडणूक असेल, तेराला झालेला धोका असेल आणि सोळाच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार उभारल्यामुळं मुख्य उमेदवाराला त्या ठिकाणी फटका बसलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बंडाळी टाळणे आणि एकाच एक उमेदवार देऊन ही निवडणूक जिंकणारच अशा त्या ठिकाणी रणनीतीनं आम्ही ही निवडणूक जिंकूया.